Maharashtrach Khillar Son नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावर आधारित काही माहिती आहे. शेतात वर्षानुवर्षे राबणारा आपला बैल आणि भगवान शंकराचा भक्त नंदी यांच्यातलं एक नातं उलगडून दाखवलंय.
हं. बरोबर. खूप इंटरेस्टिंग आहे.
आज आपण नंदी, शिवाचा शाश्वत सेवक, अ, नंदीच्या भूमिकेबद्दल जरा सविस्तर बोलूया.
सुरुवात करूया. म्हणजे ही माहिती आपल्याला सांगते की अ, श्रावण महिना लागला ना की आपल्या शेतकऱ्याच्या बैलाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो अनेकांचा.
हं. अच्छा.
विशेषतः श्रावणी सोमवारी.
हां.
तेव्हा तर म्हणतात की त्याच्यात साक्षात नंदीचं रूप दिसतं लोकांना. म्हणजे तो फक्त ओझं वाहणारा प्राणी नाही राहत.
नाही, अजिबात नाही. त्या पलीकडे पाहिलं जातं त्याला. नंदीला शिवाच्या इतकं जवळचं स्थान कसं मिळालं याबद्दल?
नंदी म्हणजे फक्त शिवाचं वाहन नाहीये, त्याला शिवाचा द्वारपाल म्हटलं आहे. मुख्य गण म्हणजे गणनायकांपैकी एक मानलं आहे. आणि इतकंच नाही तर शिवाचाच एक अंश मानलं जातं त्याला. त्याची भक्ती, त्याची अपार भक्ती आणि सेवा. असं म्हणतात की त्याने स्वतःला पूर्णपणे शिवाला समर्पित केलं होतं. जेव्हा शेतकरी श्रावणी सोमवारी बैलाला कामातून सुट्टी देतो ना, त्याचे पाय धुतो, शिंग सजवतो, त्याला पुरणपोळी किंवा काहीतरी गोड खाऊ घालतो, तेव्हा तो फक्त एका प्राण्याबद्दल कृतज्ञता नाही व्यक्त करत आहे.
हं, हं. मग?
मग काय करत असतो तो?
त्या क्षणी तो त्या बैलामध्ये जे नंदीचं तत्व आहे ना, त्याची पूजा करत असतो.
अच्छा.
नंदी तत्वाची पूजा.
हो, म्हणजे ही पूजा देवाची नाही तर देवाच्या त्या एकनिष्ठ भक्ताची आहे.
वा.
जो स्वतःच्या सुखदुःखाची पर्वा न करता वर्षानुवर्षे ती मूक सेवा करतोय ना, ती सेवा म्हणजे जणू नंदीचं समर्पणच असं प्रतीक मानलं जातं. बैलाची ती मूक सेवा, त्याचे कष्ट, हे सगळं नंदीच्या भक्तीचं रूप ठरतं. तसंच आपण आपल्या कामात, आपल्या आजूबाजूच्या गोष्टीत अर्थ शोधू शकतो.
Maharashtrach Khillar Son या चॅनलवरची माहिती आपल्याला सांगते की शेतात राबणारा बैल हा फक्त एक प्राणी नाही, तो नंदीच्या निष्ठेचं आणि सेवेचं प्रतीक आहे.
बरोबर.
आणि श्रावण सोमवारी त्याची जी पूजा होते ती केवळ एका प्राण्याचा सन्मान नाहीये, तर देवासाठी स्वतःला वाहून घेणाऱ्या त्या भक्ताप्रती, त्या नंदीप्रती असलेला आदर आहे.
नाही, त्या कष्टकरी प्राण्यामध्ये सुद्धा नंदीसारख्या दिव्य भक्ताचं रूप दिसू शकतं.
आपण जेव्हा शिवमंदिरात जातो तेव्हा हमखास आपली नजर जाते ती म्हणजे शिवलिंगासमोर बसलेल्या नंदीच्या मूर्तीवर. एकदम शांत.
पण ती फक्त एक मूर्ती नाहीये.
बरोबर, त्यामागे एक मोठी कथा आहे आणि खूप खोल तत्वज्ञान सुद्धा आहे.
म्हणजे बघा, नंदी म्हणजे फक्त शिवाचं वाहन नाही.
नाही.
त्यांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. त्यात भक्ती आहे, निष्ठा आहे, शक्ती आहे आणि अ, आश्चर्यकारक असं ज्ञान पण आहे. नंदीची उत्पत्ती, त्यांची ती कठोर तपश्चर्या, शिवाप्रती असलेलं त्यांचं ते समर्पण आणि हो, एक तत्वज्ञ म्हणून त्यांचं कार्य जे अनेकांना माहीत नसतं.
हम्म. बरोबर.
सुरुवात त्यांच्या जन्मापासून करूया. ती कथाच खूप विलक्षण आहे.
हो, शिलाद ऋषींची कथा, बरोबर.
अगदी. शिलाद ऋषी हे मोठे तपस्वी होते, ज्ञानी होते, पण त्यांना संतती नव्हती. मग पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी कोणा इंद्राची वगैरे नाही, तर थेट शिवाची खूप खूप म्हणजे खूपच कठीण तपश्चर्या केली.
आणि मग शिव प्रसन्न झाले.
आणि त्यांनी ऋषींना एका अमर आणि तेजस्वी पुत्राचा वर दिला.
हो, पण तो पुत्र काही ऋषींच्या पोटी नाही जन्माला आला. ऋषी एकदा यज्ञभूमी नांगरत होते ना, तेव्हा त्यांना तिथे एक बालक मिळालं. तेच नंदी, तेजस्वी बालक. नंदी म्हणजे आनंद देणारा. त्यांचा जन्मच मुळी शिवाच्या सेवेसाठी झाला होता, एका मोठ्या योजनेनुसार.
आणि लहानपणापासूनच ते खूप ज्ञानी होते असंही ऐकतो, शिवभक्त होते.
खरंय, अगदी लहानपणापासूनच त्यांचं मन शिवामध्ये रमायचं. पण त्यांनी पुढे जाऊन कठोर तपश्चर्या केली.
हो, ती तपश्चर्या काय होती नेमकी?
अहो, एका पायावर उभं राहून फक्त वारा पिऊन वर्षानुवर्ष तप केलं त्यांनी. मग शिव प्रसन्न झाले आणि म्हणाले, माग काय मागायचं ते.
आणि त्यांनी काय मागितलं? सत्ता मागितली, अमरत्व?
काही नाही, त्यांनी फक्त शिवाचं वाहन आणि कायम त्यांच्या सोबत राहणारा सेवक होण्याची इच्छा व्यक्त केली. किती निस्वार्थ समर्पण आहे बघा.
खरंच. पण त्यांची भूमिका इथेच संपत नाही, बरोबर?
हो.
म्हणजे सेवक तर होतेच, पण ते एक मोठे गुरु आणि तत्वज्ञ सुद्धा होते.
हो.
हे महत्वाचं आहे.
अच्छा, हे अनेकांना माहीत नसेल.
नाही माहीत. शिवाच्या आज्ञेवरून त्यांनी अनेक ऋषीमुनींना शैव आगम शिकवले.
शैव आगम म्हणजे?
म्हणजे शैव धर्माचे जे मूळ ग्रंथ आहेत ना, shiv pooja कशी करावी, गूढ तत्वज्ञान काय आहे, हे सगळं त्यात आहे.
ते? प्रेम म्हणजे नंदी फक्त संदेश पोहोचवणारे नव्हते, तर ते स्वतः ज्ञान देत होते.
यातूनच पुढे नंदीतंत्र किंवा नंदिकेश तंत्र अशा शैव परंपरा सुरू झाल्या.
काय सांगतात या परंपरा?
यात ध्यान, मंत्र, योग, आत्मज्ञान कसं मिळवायचं यावर भर आहे. नंदींनी शिकवलं की खरी भक्ती नुसती बाहेरच्या कर्मात नाही, तर आतल्या शांततेत आणि सजगतेत आहे. त्यांचं जे मौन आहे ना,
की नंदी आपली प्रार्थना थेट शिवापर्यंत पोहोचवतात.
हां,
पण प्रतिकात्मक अर्थ बघितला तर त्यांची ती बसलेली मुद्रा म्हणजे ध्यान आणि जागरूकता.
आणि बैलाचं रूप
ते म्हणजे शक्ती, अफाट शक्ती, पण नियंत्रणातली, शिवाप्रती समर्पित. त्यांचं ते शिवाकडे टक लावून पाहणं म्हणजे एकाग्र भक्ती आणि मौन म्हणजे शब्दांच्या पलीकडची भक्ती, आत्मचिंतन.
या शक्तीची आणि संयमाची एक आठवण म्हणजे रावणाचा प्रसंग.
हा, रावणाने जेव्हा अहंकाराने कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला तेव्हा नंदींनीच त्याला अडवलं. तेव्हा नंदींनी शांतपणे शाप दिला की तुझ्या लंकेचा आणि तुझा विनाश वानरांकडूनच होईल, आणि तो पुढे रामायणात खरा ठरला हनुमानामुळे.
हां, बरोबर. आणि आजही अनेक ठिकाणी, विशेषतः दक्षिण भारतात, महाराष्ट्रात सुद्धा नंदीला एक संरक्षक आणि न्यायदेवता मानतात.
हो, मंदिरांमध्ये दुधाचा अभिषेक करतात. श्रद्धा अशी की नंदीवर जमा झालेलं ते तीर्थ म्हणजे शिवाची कृपा. लोकांचा अढळ विश्वास दिसतो यात.
नंदी म्हणजे फक्त सेवक नाहीत, ते एकाच वेळी भक्त आहेत, योगी आहेत, ज्ञानाचे गुरु आहेत आणि शक्ती व संयमाचं प्रतीक पण आहेत.
अगदी बरोबर. त्यांचं जीवन आपल्याला शिकवतं की खरी शक्ती दिखाव्यात नाही, तर समर्पणात आणि धैर्यात आहे. भक्ती निस्वार्थ असावी लागते. जे नंदीप्रमाणे जगतात ते शिवप्रमाणे होतात.
म्हणजे नंदीचा आदर्श समोर ठेवला तर निस्वार्थ सेवा आणि आंतरिक साधनेतून आपणही उच्च स्थिती गाठू शकतो.
अगदी, हाच त्यामागचा खरा अर्थ आहे.
भगवान शिवाचा भक्त नंदी आणि आपल्या शेतकऱ्याचा साथीदार बैल. म्हणजे बघा, नंदी म्हणजे फक्त एक वाहन नाही, तर श्रद्धा, ताकद आणि पूर्ण शरणागतीचं प्रतीक येतो.
नाही नाही. बरोबर.
आज आपल्याला हेच बघायचंय की शेतकरी आपल्या बैलात हे नंदीचं रूप कसं पाहतो.
आणि त्यातही विशेषतः तो सोमवारचा जो दिवस असतो.
हो, ती परंपरा, त्यातून हे कसं दिसतं ते समजून घेऊया जरा.
अगदी. आणि ही केवळ म्हणजे वरवरची धार्मिक गोष्ट नाहीये.
नाही.
यात खूप खोल भावना आहेत, संस्कृती आहे आणि एक प्रकारची आध्यात्मिकता पण आहे.
बरोबर.
शेतकऱ्यासाठी त्याचा बैल हा फक्त कामाचा प्राणी नाही राहत, मग तो कुटुंबाचा भाग बनतो आणि हो, नंदीचं प्रतिबिंब वाटतो.
हम्म तर मग आपण थेट त्या सोमवारच्या परंपरेवरच बोलूया आधी.
हो.
त्या दिवशी बैलांना काम नाही देत, विश्रांती देतात, त्यांची पूजा करतात.
हं.
तर यामागे फक्त शारीरिक आराम इतकाच विचार आहे की अजून काही?
नाही, फक्त शारीरिक आराम नक्कीच नाही. अ, ही जी सोमवारची विश्रांती आहे ना, ती त्या नंदीबद्दलची कृतज्ञता आहे, आदर आहे की जसा नंदी शिवाचा एकदम निष्ठावान सेवक, तसाच बैल शेतकऱ्याचा आधार. म्हणजे एका अर्थाने शेतकऱ्याला त्याच्या बैलामध्ये शिवसेवेची मूर्तिमंत अनुभूती येते.
म्हणजे घरातल्या देवासारखा.
अगदी. घरातला देव, मित्र आणि प्रत्येक संघर्षातला सोबती. म्हणूनच सोमवारी त्याला आराम देणं हे त्याचं ते महत्त्व मान्य करण्यासारखं आहे.
हे खूपच छान आहे.
हं.
म्हणजे शेतकरी त्याच्या बैलामध्ये आणि नंदीमध्ये बरेच साम्य बघतो.
हो.
पहिलं म्हणजे समर्पण, नाही का?
हं.
ते तर लगेच जाणवतं.
हो, समर्पण तर आहेच. यालाच मौन सेवा असं पण म्हणतात. जसं नंदीनं स्वतःला पूर्णपणे शिवाला वाहून घेतलं, तसं बैल आपलं आयुष्य शेतकऱ्यासाठी घालवतो.
काहीही न बोलता.
अगदी. वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या कष्ट करतो, पण तक्रार नाही, मोठी अपेक्षा नाही. हे जे निशब्द समर्पण आहे ना, तेच शेतकऱ्याच्या मनात आदर निर्माण करतं.
खरंय. आणि यालाच जोडून दुसरा गुण येतो, मौन आणि संयम. नंदी कसा शिवापुढे शांत ध्यानस्थ असतो, तसं काही बैलाच्या स्वभावात दिसतं का?
हो, नक्कीच दिसतं. त्याचं ते शांतपणे काम करत राहणं, ऊन असो पाऊस असो, सगळं सहन करण्याची त्याची जी ताकद आहे, तो संयम आहे, ते अगदी नंदीच्या स्थिरतेसारखं, त्याच्या संयमासारखं वाटतं.
हम्म. म्हणजे तो नुसता सहन नाही करत, तो संयम दाखवतो.
अगदी. त्याचं हे जे न बोलणारं सोशिकपण आहे, तेच त्याला जास्त आदरणीय बनवतं.
आणि मग तिसरं साम्य येतं, शिवारातील दैवी रूप.
हे जरा जास्त महत्वाचं वाटतं मला.
हो, आहेच.
म्हणजे शेतात राबणारा बैल देव वाटतो शेतकऱ्याला.
तसंच काहीसं. शेतकरी जेव्हा बैलासोबत शेतात असतो, राबत असतो, तेव्हा तो बैल त्याला अनेकदा नंदीसारखा भासतो.
म्हणजे जणू नंदीच मदतीला आलाय असं.
हो, तसंच काहीसं. त्याचे ते शांत डोळे, कष्टानं राबलेलं पण मजबूत शरीर आणि त्याची ती सेवा करण्याची वृत्ती, ह्या सगळ्या गोष्टी नंदीच्या मूर्तीशी, त्याच्या स्वभावाशी जुळतात.
हम्म.
मग तो फक्त प्राणी नाही राहत, तो शिवारातील शिवभक्त बनतो.
म्हणजे हे समर्पण, हे मौन, संयम आणि हे दैवी रूप या सगळ्यामुळे शेतकरी मग सोमवारी त्या बैलाला सुट्टी देतो.
हो,
पायांना तेल लावतो, सजवतो. हे सगळं म्हणजे त्या बैलातल्या नंदी तत्वाला केलेलं वंदन झालं मग, बरोबर?
अगदी बरोबर. नंदीमध्ये जे मूळ गुण आहेत, भक्ती, सेवा, सहनशीलता, ते त्याला बैलात दिसतात.
आपल्या स्रोतांमध्ये एक वाक्य बघा, शिवाचा नंदी आणि शेतकऱ्याचा बैल एकच समर्पण.
हो, <laughs> खूप छान वाक्य आहे ते.
यातून आपल्याला काय घेता येईल?
याचा अर्थ खूप मोठा आहे. म्हणजे बघा, शेतकऱ्याला बैलामध्ये काय काय दिसतं, तर शेतकऱ्याबद्दलची त्याची ती भक्ती, तक्रार न करता शांतपणे कष्ट करण्याची वृत्ती, म्हणजे ते मौन, कष्टासाठी आयुष्य देण्याचं समर्पण, ऊन पावसासारखं सगळं सहन करण्याचा तो संयम, आणि या सगळ्यामुळे त्याला आपोआप एक पूजनीय स्थान मिळतं.
हम्म. दिव्यता येते त्याच्यात.
अगदी. यातून एक महत्वाचा विचार मिळतो की अगदी साध्या रोजच्या कष्टाच्या कामात सुद्धा एक उदात्त प्रकारचं समर्पण असू शकतं, एक निष्काम भक्ती असू शकते.
श्रमात देवत्व असू शकतं.
बरोबर.
की शेतकऱ्याच्या मनात बैलाविषयीचा आदर किती खोलवर रुजलाय.
हम्म.
आणि हा आदर फक्त तो उपयोगी आहे म्हणून नाही, तर तो थेट नंदीच्या निस्वार्थ भक्ती आणि समर्पणाशी जोडला गेलाय.
अगदी. आणि हे समजून घेतल्यावर कदाचित आपल्या शेतीकडे बघण्याचा, परंपरांकडे बघण्याचा किंवा माणूस आणि प्राणी यांच्या नात्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदलेल.
हम्म.
सेवेची, अशा निशब्द समर्पणाची अजून कोणती उदाहरणं असतील ज्यांच्याकडे आपण कदाचित या नजरेतून कधी पाहिलं नसेल?
बरोबर. हम्म.